चला आज असा पोह्यांचा बेत आहे.
पोह्याचा बेत आहे बाबा बहिणीनं.
बेतात तसा आपल्याला लय भारी आहे.
गरम बी आहे.
बाय मावशांना काकांनो.
गरम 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 पोहे केल्या तर योगिताने.
परत वेळ झाला, एक वाजले म्हणलं आता.
तिकडं लेक वडापाव खाऊन जगतोय.
दोघे
आपण तुझ्या हे नाही की बसती ना कुचमूल तुम्हाला तुमच्या दाजीला
काय जसं डोक्यात विचार येईल तसं असतं माझं.
हा कट करायचं नसते ती. गरम गरम असते हो का.
वाफा निघते त्यातनं अजून उतरूनच आणलंय.
लय वापर
मायरूला हसायला लागलं.
हसं येते का नाही?
मग काय होतंय,
मग हसं येते.
सासूबाईंना गेलती हाक मारायला, पण ते काय आल्या नाही. तर ती म्हणले की अगं मी जेवण केलं, मग ती लवकरच खाते, त्यांना बीपीची गोळी खायची असते म्हणून त्यांनी खाल्लं. म्हणजे नाश्ता म्हणूनच एखादी चपाती किंवा काहीतरी भाजी खात्यात ते कालवण. त्यामुळे मग ते काय आल्याच नाही. त्या म्हणल्या की नको अगं मला परत जिरत नाही त्या म्हणल्या मला. बरं म्हणलं ठीक आहे चालतं, ओके म्हणलं. करा चालू या देवाचे नाव.
पोहे खाया बाबा बहिणीनो, पोहे केले तर गरम गरम.
या पोहे खायला.
मावशांना काकांनी या पोहे खाया.
आम्ही पण खातो म्हणा, तुम्ही पण या खायला.
आम्ही पण खातोय, आम्ही पण खातोय म्हणजे तुम्ही पण या.
चहा पाहिजे होता चहा कसं झालं?
छान झालं का?
छान झालं, छान झालं आता.
लसूण हे सोलून द्यायचा मला तो काय.
आम्ही दोघं मस्त होतो.
सोलायचा म्हणा
आमचे करायचे मस्तपैकी भजी करायचं.
वर पण खायला आहे का ना मारू?
वडापाव करायचं,
सगळं करायचं.
वडापाव करायचे ना?
त्याला थोडं बघा
हा.
पोळ्या केला.
आहे तर
नंतर वडापाव बनवला असतो, वडापाव
वडापावचा बेत.
छोले पुरं काय होते काय तुम्हाला म्हणतो तुम्हाला मी
बटाटा आहे का टॅटू?
औ तुम्हाला म्हणलं छोले पुरं करायचे होते हो.
छानदापूर छानदापूर
हरभराच कालवून आणते.
लय चव.
माझं तर चवच लागते.
मग चवीच नाही झालं, तुलाच लागणार चवी, ते चव लागू लागू खाते जास्त.
अगं
फरसाणाची चव पाहिजे तिला.
मग
फरसाणाची चवच मी खाल्ली तर.
उलट ते नावचं नावचं होती या. Thank you Mero,
हा
thank you,
chocolate
welcome.
मामा thank you.
Thank you, thank you madam.
I thank you.
Thank you.
चांगलं झाले बरं का बाबा बहिणी पोहे मिरची पण झालं
बा पुरीला तारीफ करा मग हे करते ते माझ्या.
अजून आतो
हो
मिरची कसं टाकली ह्याच्यात?
मग काय बिगर मिरचीचं करते का तुझ्यामुळे? आम्ही बी बिगर मिरचीच खाऊ का?
मिरची नाही खात. तिखट आहे का मिरची?
नाही तिखट मिरची खा.
खाऊ नको, साईडला ठेवू काढू.
साईडला काय पोहे
मग काय टाक मिरची ह्या भांड्यात टाक. ह्या दोघाला चमचा नाही तर हातानेच खाते ते या. आता मला एका एका ताईचं म्हणणं होतं की चमचा आणखी म्हणून होता, एक डझन चमचा आणलं तर एक डझन
आमच्या दोघींना आहे.
सगळं हरवलं.
त्या चमच्याचा तपास सुद्धा लागला नाही ह्यांनी कुठं टाकलं कुठं नाही ते.
माझ्याकडे लय आहे चमचे.
अगं माझ्याकडे होतं की मी आणलं एक डझन.
अगं माझ्याकडे 1 किलो भरते आलं येताना घेऊन.
हो ना
खरंच
आणते तर
मोठा राहतं चांगलं.
पण ते गमलं ते गमलं
जुनं
जुन्या काळातलं
जुनं आता आहे तो काही पत्र्यासारखं
आणि जाडचे जाड व्हायचं.
आणते येताना.
असं गट्टूचे गट्टू बांधून ठेवला नाही असं.
हो ना
तुला दाखवते होते आल्या.
पोट भरून खावा.
पोट भरून काय भूक फुकू काय?
उड्या मारते की उड्या.
जिरून राहिलं उड्या मारून.
चिवरे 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 बहिरे सारखे पळते.
तुमचं दाजा टाके भरायला गेलं भाऊ बहिणीनं.
कवा गेलत?
कितीला बसलो टाके?
820.
अयो.
820 टाकी बसली.
त्यातला त्यातला गेली. ओ बायसे.
820 ला काय?
पण ज्यांना सबसिडी भेटते ना त्यांच्या खात्यावर पडतात ना पैसे. मग किती बसते टाके आपल्याला?
काय किती 200 रुपये पडतात त्यातले.
होय.
200-150 रुपये पडतात, जास्त नाही पडत.
मग 620ला बसते का टाकी आपल्याला? अशी 820ची आहे म्हणल्यावर 200 खात्यात पडल्या. हजारावर आकर्षण गेलं होते टाकी.
किती उतारला तवा?
उतारला की मग.
किती?
120 होय.
1070 ला होता आधी.
180.
दिवाळीच्या माग 1070 ला होता, 1070 ला.
आपण चालू होतं.
आता उतार.
1020 रुपयाला आणली होती आपण हे टाके.
1020 रुपये.
माझे देऊ का ओके. ते खाली ताटात.
माझं तशीच करते या, चमच्यानं खाते या. तर
तुला घे पोहे.
कसं आहे बाबा बहिणीनो, मग शेवटा सोन्याचा घात चारते, हे करते. आज तर काळे काय शेवट ते खातोय वडापाव. म्हणतो कामाला जायचंय, कामाला जातोय, वडापाव खातोय. तरी तसलं काम आहे भावा बहिणींनो. गावड्याच्या हाताखालचं काम म्हणजे लय गदाडे काम. मग त्याने किती बी काय केलं तरी आता आपल्या जीवाला वाईट वाटतंय ना. हाय आपल्या जीवा जीव तर घालायचं, त्यांच्या असलं का त्यांच्यापाशी काय करायचं मग. निघाले होते मी आजच, जाते म्हणलं योगिताला. योगिता म्हणले आज नको जाऊ, पोळ्याही करते मी.
सक्रात आले 2 दिवसावर, सराच्या तोंडाला हे जायची आपल्या तरी बरं वाटतंय बाबा बहिणीला.
म्हणजे आजच्या दिवस राहा, मग लावते म्हणजे पाहुण्याला घालवाय.
शनिवार बिनवारी म्हणजे लागून सोडायला. आता उद्या बाजाराचा दिवस आमचा, त्यांना कामाला जावं लागत त्यांना है ना.
कसं आहे भावा बहिणीनं, आपल्या गावची बी यात्रा आली या, मग आपल्याला बी आवरावं लागत तिथं कसं तरी दुःख पाप काय असेल ते.
आज जत्रा आहे.
भांडे कुंडे घासावे लागत्याल, फरशाही पुसावे लागत्याल, भरपूर काम तिथं बी वाढले असत्याल मला. आता इथं नाही काय केलं, पण तिथं आपल्याला करावं लागल ते जे काम आपल्याला दिसतं ते करावंच लागणार आहे. आणि अन्न पाणी हे सगळं स्वतः हाताने करून खाल्ल्याशिवाय भेटणार नाही. एवढं होईल, करायचं आपलं हळूहळू.
आज जत्रा आहे. पुढच्या
माझं दादू जत्रा आली,
2-3 दिवसांनी येते आता. मग जंपीच्या पांगात उडी मारणार नाही, एकच मारणार आणि एक मिकी माऊस मध्ये घसरगुंडी घ्यायचा आणि एकच खेळणार. परत कुठले खेळणार सांगू? मला लय भांडी कुंडी घे काय आठवतो. भावनी पण घेऊ.
तुम्ही आम्हाला घालून या पाहुणं, लिमगावात घालून या.
नाही.
देऊ का? कधी कधी?
कधी? उद्या
शनिवारी. उद्या शुक्रवार आहे, उद्या त्यांना जाऊ दे कामाला, पगाराचा दिवस, बाजार हाट, आम्ही काय खायचं?
असं बरं, शनिवारी.
पेट्रोलला पैसे नका होय. होय भाऊ होय. खाते ना टमाटर खाते, खा खा. देऊ का अजून पोहे? चला मस्तपैकी असा पोह्याचा बेत बनवलेला आहे.
थांबा थांब थांब.
कसं काय झालाय पोह्याचा बेत?
लय भारी.
मस्त झाला होय. बोला की तुमचं दाल तर नुसतं मला कुठंच लागेल बाय.
आहे की चांगला.
होय
हा.
चला असू द्या.